आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, अखेर जानकी नानांचा जीव वाचवून त्यांना कोर्टात घेऊन येते आणि नानांना कोर्टामध्ये बघून सगळेजण खूप शॉक झालेले असतात. स्पेशली ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो, तर सुमित्राला आणि ऋषिकेशला फार आनंद झालेला असतो. नाना कोर्टात आल्यानंतर मग जज नानांना म्हणतात, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. त्यावर नाना म्हणतात, विचारा ना. तेव्हा जज म्हणतात, ह्याच प्रश्नावर कोर्टात वारंवार बोललं गेलंय, ह्याच प्रश्नावर सतत चर्चा झाली आणि ह्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याशिवाय बेटर कोण देऊ शकेल? तो प्रश्न असा आहे की तुम्हाला जिन्यावरून कोणी ढकललं, जानकीने की ऐश्वर्याने? जजनी असं विचारल्यानंतर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तिच्या वडिलांना सुद्धा मोठा धक्का बसतो. ते दोघे पण भयंकर घाबरलेले असतात. पण नाना उलट बोलतात. नाना म्हणतात की नाही, ह्या दोघींपैकी मला कोणीच जिन्यावरून ढकललं नाही. नानांचं हे बोलणं ऐकून जानकी मात्र खूप शॉक होते. जानकी विचार करते की नानांनी असं का सांगितलं असेल? ऐश्वर्याने नानांना ढकललं हे नानांना माहीत असून सुद्धा नाना खोटं का बोलले असतील? तर मग नाना खोटं का बोलले, नानांनी ऐश्वर्याचं नाव का घेतलं नाही, हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.